धडा 11वा. संताजीच्या शोकांतिकेस जबाबदार कोण? नागोजी व राधाबाई यांची भूमिका. संताजीचा खून नागोजी माने याने दग्याने केला याविषयी उपलब्ध पुराव्यावरून फारशी शंका राहत नाही. पण नागोजीच्या या कृत्यात त्याची बायको राधाबाई हिचा कितपत हात असावा याविषयीची वस्तुस्थिती फारशी उजेडात येत नाही. खाफीखान म्हणतो की या कृत्यात नागोजीच्या बायकोनेच त्यास साथ दिली. मोगलांचा दुसरा इतिहासकार साकी मुस्तेदखान म्हणतो की संताजीस जिवंत म्हणून सोडायचे नाही असा नागोजीच्या बायकोने निर्धार केला होता. निंबाळकर घराण्याच्या हकीकतीमध्ये तर राधाबाईनेच मारामार करून संताजीस ठार केल्याचे सांगितले आहे. तथापि नागोजी म्हसवडात असता राधाबाईस पुढे होऊन अशी मारामार करण्याची आवश्यकता भासली असेल असे वाटत नाही. तरी पण ही साधने संताजीच्या खुनाच्या प्रकरणात राधाबाईचे नाव आवर्जून घेतात. यावरून तिचा या प्रकरणी काही निश्चित हात असावा असे वाटल्यावाचून राहत नाही. राधाबाईचा भाऊ अमृतराव निंबाळकर हा संताजीच्या हातून आयेवारकुटीच्या लढाईत मारला गेला होता. खाफीखान सांगतो, त्याच्यावर विश्वास ठेवायचा झाला तर या लढाईत पराभूत होऊन हाती सापडल्यावर संताजीने त्यास हत्तीच्या पायी देऊन ठार केले होते. नागोजीने व राधाबाईने पुढे संताजीवर असा क्रूर पद्धतीने सूड का उगविला याची कारण परंपरा ज्या पद्धतीने संताजीने अमृतराव निंबाळकरास ठार मारले त्या पद्धतीत अथवा घटनेत शोधली पाहिजे. अमृतराव संताजीशी लढत असताना मारला गेला असता तर त्याविषयी फारसा विषाद कोणी मानला असता असे नाही. कारण युद्धात कोण केव्हा कोणाकडून मारला जाईल याचा काही नेम असत नाही. पण इथे तसे घडलेले दिसत नाही. वास्तविक शरणागतास जीवदान देणारा एवढेच नव्हे तर त्यांना अन्नपाणी देऊन सुखरूपपणे जाऊ देणारा असा संताजी आपणास दोड्डेरीच्या लढाईत दिसतो. पण या लढाईत मात्र त्याचा संयम राहिलेला नाही. रागाच्या भरात त्याने हाती सापडलेल्या अमृतरावास हत्तीच्या पायी दिले. ही अत्यंत क्रूर शिक्षा दिली गेली असे म्हणावे लागेल. त्याने आपला भाऊ हत्तीच्या पायी दिला, त्याला जिवंत म्हणून सोडायचे नाही असा निर्धार राधाबाईने केला असेल तर तिच्या दृष्टिकोनातून तिचा काही गुन्हा होता असे नाही. आज आपण संताजीस शिवकालातील महान सेनापती मानतो, तसे राधाबाईस मानण्याचे काही प्रयोजन नव्हते. तिच्या दृष्टीने संताजी म्हणजे तिच्या भावाची हालहाल करून हत्या करणारा दुष्ट माणूस होता. स्वाभाविक राधाबाईमधील बहीण अमृतरावाच्या वधाच्या सुडाच्या भावनेने पेटलेली असेल तर ते चुकीचे होणार नाही. ते मनुष्य स्वभावास धरूनच होईल. राधाबाई इतकी नागोजीची सुडाची भावना तीव्र नसेल, पण ती त्याच्या ठायी थोडेही नव्हती असे म्हणता येणार नाही. मेव्हण्याच्या वधाने तोही खात्रीने व्यथित व संतप्त झाला असेल.
तोही मेव्हण्याच्या वधाचा बदला घेण्याची वाट पाहात असेल. संताजीशी समोरासमोर युद्धाचा प्रसंग आला असता तर त्याने त्याच्याशी निश्चितपणे दोन हात केले असते. पण परिस्थितीत संताजी असहाय्य होऊन महादेव डोंगररांगात आश्रयास आलेला आहे हे समजताच त्यास आयती संधी चालून आली. या संधीचा फायदा उठविण्यात नागोजीस राधाबाईने साथ दिली असल्यास नवल नाही. रियासतकार सरदेसाईंनी म्हटले आहे, संताजीचे शिर कापून ते बादशहास नजर केले हे कृत्य केवळ नागोजीने बायकोच्या शिकवणीने केले असे म्हणवत नाही. मराठेशाहीपेक्षा बादशाही सेवा लोकांस जास्त फायदेशीर वाटत होती. सरदेसाईंच्या म्हणण्याचा रोख असा दिसतो की बादशाही मनसबीच्या अथवा बक्षिसाच्या आशेने नागोजी हे कृत्य करावयास धजावला. पण केवळ बादशाही मनसबीच्या अथवा बक्षिसाच्या आशेने नागोजीने हे कृत्य केले असेही म्हणवत नाही. कारण नागोजी हा मोठा प्रतिष्ठित व पराक्रमी सरदार होता. संताजीला न मारता तो तसाच मोगलांना मिळाला असता तरी बादशहाने त्यास पंचहजारी मनसब व मानसन्मान दिला असता. अशा प्रकारे अनेक मराठा सरदारांना बादशहाने मनसबी व मानसन्मान दिलेले होते. त्यासाठी नागोजीने संताजीचा काटा दूर करण्याची आवश्यकता नव्हती. पण जेव्हा दोन्ही गोष्टींचा योगायोग जुळून आला तेव्हा नागोजीसारखा चाणाक्ष व राजकारणी सरदार त्याचा फायदा घेतल्याशिवाय कसा राहील? संताजीस ठार करण्यात त्यास व राधाबाईस एका बाजूने सूड घेतल्याचे समाधान मिळणार होते, तर दुसऱ्या बाजूने बादशाहीचा एक भयानक शत्रू नाहीसा केल्याचे श्रेय मिळणार होते. परिणामी बादशाहीची कृपा होणार होती. एका डावात दोन पक्षी पडणार होते. नागोजीने डाव योग्य वेळी साधला एवढेच. संताजीचे माने निंबाळकरांशी जुने हाडवैर. नागोजी माने याने संताजीस महादेवाच्या डोंगरात दग्याने ठार करावे अगर तत्पूर्वी संताजीने अमृतराव निंबाळकरास हत्तीच्या पायी द्यावे यामागे काही तर्कसंगत घटनानुक्रम आहे असे मानण्याइतपत काही पुरावा हाती येतो. या पुराव्यातील एक महत्त्वाचा भाग म्हणजे 12 जुलै 1695 रोजी राजाराम महाराजांनी जिंजीहून महाराष्ट्रात आले असलेल्या संताजीस पाठवलेले एक पत्र होय. संताजी या सुमारास साताऱ्याच्या प्रदेशात छावणी करून होता. सोबत मोठी फौज व मराठा सरदार होते. या फौजेतच नागोजीचा पुत्र सुभानजी आपली फौज घेऊन सामील झाला होता. ह्या सुभानजीशी संताजीचे वितुष्ट आले तेव्हा संताजीने रागाच्या भरात त्यास निरोपाची पाने देऊन छावणीबाहेर घालवून दिले. सुभानजी म्हणजे नागोजीसारख्या प्रतिष्ठित सरदाराचा पुत्र, फौजफाटा बाळगणारा पराक्रमी मराठा, अशा कामाच्या माणसास उपेक्षेने बोलून निरोपाची पाने देऊन बाहेर घालविले. ही गोष्ट जिंजीत राजाराम महाराजांच्या कानावर गेली. तेव्हा महाराजांनी त्या गोष्टीचा जाब विचारणारे पत्र संताजीस पाठविले. त्यात महाराज म्हणतात, येशाचयांचे पुत्र राजश्री सुभानजी माने त्या प्रांते जमावानसी आहेत. त्यास तुम्ही कित्येक उपेक्षेच्या गोष्टी बोलोन पाने पाठवून देऊन मनास येईल तिकडे जाणे म्हणून सांगून पाठविले. हे वर्तमान स्वामीस कलो आले. त्यावरून स्वामीस आश्चर्य वाटले की तुम्ही शहाणे लोक राज्याचे हित जाणता व करिता. ऐसे असता ऐशा लोकांस पाने पाठवून द्यावी आणि मनास येईल तिकडे जा म्हणावे हे उचित नव्हे व ते जमावही ऐसा तैसा धरीत नाहीत, पोक्तच धरितात. एवढ्या जमावास तऱ्हा द्यावी हे कोण गोष्ट? या उपरी ऐसे न करणे, रा. सुभानजी माने यांचे समाधान बहुता प्रकारे करून आनशफत जे द्यावयाची ते देऊन फौजे समागमे त्यास जमावानसी घेऊन येणे, सर्वथा त्यास दिलगिरी होऊ न देणे. भिन्न भिन्न प्रकृतींच्या मराठा सरदारांना सांभाळून घेऊन त्यांना स्वराज्यरक्षणाच्या कार्यास जुंपण्याचे राजाराम महाराजांचे धोरणच उपरलिखित पत्रातून व्यक्त होत आहे. हे धोरण तत्कालीन असाधारण अशा संकटप्रसंगी अयोग्य होते असे म्हणता येणार नाही. राजाराम महाराजांची भूमिका राज्यहितास जपणारीच होती असे म्हणावे लागेल. पण मग संताजीने सुभानजीस उपेक्षेने बोलून का घालवून दिले असावे? राजाराम महाराजांना जे स्वराज्याचे हित दिसत होते ते संताजीस उमजत नव्हते असे मानावे का? असा प्रश्न साहजिकच उत्पन्न होतो. या प्रश्नाचे उत्तर शोधण्यापूर्वी आपण एक महत्त्वाचा मुद्दा प्रथम ध्यानी घेतला पाहिजे. तो म्हणजे राजाराम महाराज हे सहिष्णु वृत्तीचे राज्यकर्ते होते व संताजी हा कडव्या लष्करी शिस्तीचा सेनापती होता. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर निर्माण झालेल्या असाधारण अशा आपत्तिकालात ज्यांनी स्वराज्यनिष्ठा सोडली नाही अशा एकनिष्ठांपैकी तो एक सेनानी होता. अशा सेनानीस स्वार्थासाठी घटकेत स्वराज्यात घटकेत मोगलाईत जाणाऱ्या राजकारणी सरदारांविषयी मनस्वी चीड असावी. स्वराज्याची सरशी होत असल्याचे पाहून जे मोगलांकडून स्वराज्यात आले त्यांना राजाराम महाराजांनी स्वराज्याच्या सेवेत घ्यावयास नको अथवा घेतले तरी त्यांचे एवढे कोड कौतुक करावयास नको, कारण अशांच्या निष्ठा या स्वार्थी व डळमळीत असतात, अशी संताजीची महाराजांविषयीची एक तक्रार असावी. अशा सरदारांमुळे लष्कर एकदिल व एकनिष्ठ राहण्यात अडथळे निर्माण होतात अशी संताजीने भूमिका घेतली असावी. या पार्श्वभूमीवर संताजीचे सुभानजीशी का वितुष्ट आले असेल याबद्दल काही तर्क बांधता येतो.
ही वितुष्टाची घटना मे 1695च्या सुमारास घडली असावी. याचवेळी माने निंबाळकर मंडळींचा मोगलांशी आतून संधान बांधण्याचा प्रयत्न चालू असावा. कारण लवकरच संताजीच्या फौजेत असणारा सुभानजीचा मामा अमृतराव निंबाळकर आपल्या 500 स्वारांनिशी मोगलांशी मिळाल्याचे दिसून येते. सुभानजीचाही तसा काही विचार असावा. माने निंबाळकरांची ही स्वार्थी राजकारणे संताजीसारख्या कडव्या शिस्तीच्या व स्वराज्यनिष्ठ सेनापतीस चीड आणण्यास कारणीभूत झाली असावीत. अमृतराव निंबाळकराविषयीची ही चिडीची भावना दिवसेंदिवस संताजीच्या मनात अधिकच बळावत गेल्याचे दिसून येते. अमृतराव हा पराक्रमी असला तरी नागोजीप्रमाणेच तो संधिसाधू राजकारणी होता. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर तो मोगलांना मिळाला होता. पुढे ऑक्टोबर 1693मध्ये नागोजीनंतर तो स्वराज्यात आला, पण स्वराज्यातही स्थिर न राहता तो 2 वर्षांनी सप्टेंबर 1695मध्ये मोगलांना मिळाला. गंमत अशी की तो पुन्हा स्वराज्यात आलेला दिसतो. जून 1696च्या आयेकुटीवारच्या लढाईत तो धनाजीच्या बरोबरीने संताजीशी लढत होता. असा हा काही तत्वनिष्ठ नसणारा अमृतराव जेव्हा हाती सापडला तेव्हा त्याला पाहताच संताजी बेभान झाला असावा. त्याच्या मनावरील त्याचा ताबाच तुटून त्याने अमृतरावास हत्तीच्या पायी देण्याची शिक्षा फर्मावली असावी. धन्याच्या योग्यतेस हे लांछन आहे काय? रियासतकार सरदेसाईंनी संताजीच्या दुःखांत शेवटाविषयी राजाराम महाराजांना काही अंशी जबाबदार धरणारे विधान केलेले आहे. संताजीने धनाजी व राजाराम या दोघांवरही मात केली. त्यामुळे त्या दोघांस या डोईजड सरदाराची अत्यंत भीती पडून पुढे जो त्याचा खून झाला तोही राजारामाच्या प्रोत्साहनानेच झाला असावा असे ध्वनित होते. रियासतकार आणखी पुढे असे म्हणतात, संताजीची समजूत काढून राजाराम त्याचा बचाव करू शकला नाही. ही गोष्ट धन्याच्या योग्यतेस लांछन आणते. असला धाडसी व कल्पक सेनानायक खुनास बळी पडावा यापेक्षा दुसरी राष्ट्रहानी कोणती? रामचंद्रपंतांसुद्धा या प्रकरणात मध्यस्थी करता आली नाही याचे आश्चर्य वाटते. रियासतकारांचे हे मत साकी मुस्तेदखान, भीमसेन सक्सेना इत्यादी फारसी इतिहासकारांच्या वृत्तांतावरून आधारलेले आहे असे वाटते. पण त्यांपैकी कोणी राजाराम महाराजांच्या प्रोत्साहनाने नागोजीने संताजीचा खून केला असे लिहिलेले नाही. या उलट असे दिसते की नागोजीस कोणाचे प्रोत्साहन मिळाले असेल तर ते बादशहाचे अगर बादशहाच्या सरदारांचेच मिळाले असणे अधिक संभवनीय आहे. नागोजीने संताजीचा शिरच्छेद केल्यानंतर त्याचे शिर राजाराम महाराज अथवा धनाजी यांच्याकडे पोहोचते केले नाही, तर ते फिरोजजंगमार्फत बादशहाकडे पोहोचते केले. ही वस्तुस्थिती दर्शवते.
खुद्द रियासतकारांनीही चर्चेच्या ओघात लुत्फुल्लाखानाच्या कौलनाम्यावर आधारित असे याच अर्थाचे विधान पुढे केले आहे. ते म्हणतात, संताजी व धनाजी यांचे वाकडे पडण्यास जरी बादशहा कारण नसला तरी त्याचा खून मात्र बादशहाच्याच कारवाईने घडून आला. अशी उलटसुलट विधाने केल्यामुळे मुळातच गुंतागुंतीचे असलेले हे प्रकरण अधिकच गुंतागुंतीचे भासते. आता रियासतकारांच्या संताजीची समजूत काढून राजाराम महाराज त्याचा बचाव करू शकला नाही, ही गोष्ट धन्याच्या योग्यतेस लांछन आणते ह्या विधानाचा विचार करू. खुद्द रियासतकारांनीच राजाराम महाराजांचे वर्णन स्थिरबुद्धी असे केलेले आहे. अशा स्थिरबुद्धी राजारामाकडून संताजीची समजूत काढण्याचे यापूर्वी काही प्रयत्न निश्चितपणेच झालेले आढळतात. सन 1692 सालच्या अखेरीस संताजीचा सल्ला न मानता जुल्फिकारखानास वांदिवॉशपर्यंत सुखरूप माघार घेऊन दिली. याचा राग येऊन संताजी रुसून जिंजीबाहेर जाऊन बसला. त्यावेळी राजाराम महाराजांनी त्याची खास भेट घेऊन त्याची समजूत काढल्याचे पांदेचरीचे गव्हर्नर मार्टिन म्हणतो. संताजी रागाच्या भरात जिंजी सोडून काही लीग अंतरावर आपल्या सैन्यासह जाऊन राहिला. एक लीग म्हणजे सुमारे 3 मैल. आमचा असा तर्क आहे की राजाराम खानाच्या उपकाराची परतफेड म्हणून असा वागला. कारण त्याला हे चांगले माहीत होते की खानाने जर मनात आणले असते तर त्याने जिंजी सहजासहजी काबीज केली असती. तेव्हा राजारामाने संताजीची भेट घेऊन व त्यास भेटवस्तू देऊन शांत केले आणि त्याला त्याने खानाशी झालेल्या गुप्त कराराची कल्पना दिली. या करारानुसार औरंगजेबाच्या मृत्यूनंतर खानाने गोवळकोंड्याच्या प्रदेशाचे तर राजाराम महाराजांनी विजापूर सुभ्याचे स्वामी व्हायचे ठरविले होते. अशा प्रकारे संताजीची समजूत काढून राजाराम महाराजांनी त्यास त्रिचन्नापल्लीच्या मोहिमेवर पाठविले व लवकरच आपण स्वतःही त्यास जाऊन मिळाले. मागे संताजीचा बंधू बहिर्जी व याचप्पा नायक यांनी बंडाळी केली. त्रिचन्नापल्ली मोहिमेवरून परत आल्यानंतर संताजीचे पुन्हा राजाराम महाराजांशी वितुष्ट आले व तो त्यांना सोडून तडक महाराष्ट्रात आला. हा रुसण्याचा प्रकार नव्हता तर संघर्षाचा प्रकार होता. दोघांमधील संबंध इतके ताणले गेले की राजाराम महाराजांनी संताजीस सेनापतिपदावरून दूर करून धनाजीस त्या पदावर नेमले. पण मुळातच महाराजांची प्रकृती क्षमाशील असल्याने त्यांनी संताजीची समजूत काढण्यासाठी आपला खास दूत विठ्ठल निळकंठ यास महाराष्ट्रात पाठविले आणि धनाजीशी त्याची दिलजमाई करून त्यास पूर्ववत सेनापतिपदावर कायम केले.
पण अवघ्या 2 वर्षांच्या अंतराने मागच्याच प्रसंगाची पुनरावृत्ती झाली. मे जून 1696च्या सुमारास संताजीचे राजाराम महाराजांशी तिसऱ्यांदा बिनसले. या सर्व वृत्तांताची चर्चा मागे आलेलीच आहे. इथे महत्त्वाचा मुद्दा असा आहे की संताजीने रुसावे, भांडून राजधानीबाहेर पडावे आणि मग राजाराम महाराजांनी आपण स्वतः जाऊन अथवा आपल्या दूताकरवी त्याची समजूत घालावी, हे असे किती काल चालावे? राजाराम महाराज सौम्य प्रकृतीचे व क्षमाशील होते हे खरे, पण त्यांच्या सौम्य प्रकृतीस व क्षमाशील वृत्तीसही काही मर्यादा या असणारच. या मर्यादा जेव्हा ओलांडल्या गेल्या तेव्हा संताजीचे अधःपतन हे अपरिहार्य ठरले. रियासतकारांनी राजाराम महाराजांवर आणखी एक आरोप केलेला आहे. ते म्हणतात, कासीमखान व हिम्मतखान या दोघांचा पाडाव करून संताजीने जो अपूर्व विजय संपादिला त्याबद्दल त्यास योग्य प्रोत्साहन राजारामाने दिले नाही आणि धनाजीचा गौरव केला. हा अपमान संताजीला सहन झाला नाही. उलट त्याच्या दांडगाईबद्दल त्याचे सेनापतिपद काढून त्याला शासन करण्याचा हुकूम राजारामाने दिला. इतका प्रकार स्पष्ट दिसतो. कासीमखान, खानाजादखान, हिम्मतखान अशा 5-6 मोगल सरदारांवर नेत्रदीपक विजय कमवून संताजी जिंजीत दाखल झाल्यावर त्याचा गौरव व मानसन्मान न करता राजाराम महाराजांनी धनाजीचा गौरव केला, हा रियासतकारांचा तर्क आहे. कोणीही सुबुद्ध राज्यकर्ता असे वागणार नाही. अगोदरच या दोन सेनानींत स्पर्धा व हेवेदावे असताना ते वाढविणारी अशी कृती राजाराम महाराजांनी केली असेल असे वाटत नाही. संताजीच्या या वितुष्टास त्याची, इंग्रज म्हणतात त्याप्रमाणे नॉन ड्युटीफुल बिहेवियर हीच खरी कारणीभूत होती. रियासतकार सरदेसाई व सर जदुनाथ सरकार यासारख्या मान्यवर इतिहासकारांनी राजाराम संताजी यांच्यामधील संघर्षाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. पण तसे करीत असता त्यांनी काही अनैतिहासिक विधाने करून काही पोकळ तर्क केले आहेत ते पाहण्यासारखे आहे. सरकार लिहितात, मोगलांच्या प्रथम दर्जाच्या दोन सेनानींवर मिळवलेल्या नेत्रदीपक विजयाने फुलून गेलेल्या संताजीने जिंजीकडे राजारामाच्या दर्शनासाठी कूच केले. धनाजी जाधवाच्या किरकोळ कामगिरीच्या मानाने संताजीची तेजस्वी कामगिरी फारच उठून दिसत होती. स्वाभाविकच या पार्श्वभूमीवर आपण सेनापतिपद द्यावे असा आग्रह संताजीने धरला. आतापर्यंत राजारामाचा कारभारी प्रल्हाद निराजी प्रतिनिधी हा मोठ्या युक्तीने व राजनैतिक हुशारीने या दोन सेनानींत सख्य राखण्यात आणि राजा आपल्या कारभारात या दोघांनाही सारखेच लेखतो असे भासविण्यात यशस्वी झाला होता. पण आता प्रल्हाद निराजीचे निधन झाले होते आणि प्रधानमंडळीतील त्याच्या वारसदाराजवळ तेवढी हुशारी नसल्याने तो या दोन सेनानींत संतुलन राखू शकला नव्हता. कासीमखान, हिम्मतखान आदी सरदारांवर विजय मिळवून संताजी जेव्हा राजाराम महाराजांना भेटण्यास जिंजीत गेला त्यावेळी तो सेनापतिपदावर होता. त्याने सेनापतिपद मागण्याचा यावेळी प्रश्नच उद्भवत नव्हता. मराठी कागदपत्रांची दखल न घेतल्याने सरकारांसारख्या थोर इतिहासकाराचे हे विधान पूर्ण अनैतिहासिक बनले आहे. सरकारांचे प्रल्हाद निराजी प्रतिनिधीच्या संदर्भातील दुसरे विधान रियासतकाराच्या विधानावर आधारित आहे. प्रल्हाद निराजी हा अत्यंत बुद्धिमान प्रशासक होता व जिंजीमधील राज्यकारभाराची पहिली घडी बसविताना त्याचे राजाराम महाराजांना फार मोलाचे साहाय्य झाले हे खरे. पण संताजी धनाजी यांच्यामधील सौहार्द राखण्यास तो कसा काय यशस्वी होत होता, तसेच छत्रपती दोघांना सारखेच लेखतात ही संताजी धनाजी यांना समजून सांगण्याची कामगिरी त्याच्यावर केव्हा सोपवली गेली होती हे समजणे कठीण आहे. कारण कागदोपत्री त्यास पुरावा नाही. सरदेसाई सरकार यांचा हा तर्काचा डोलारा आहे. वास्तविक उभय इतिहासकारांनी प्रल्हाद निराजीस याबाबतीत मोठे कर्तव्य बहाल करण्याचे व राजाराम महाराजांच्या कामगिरीस कमी लेखण्याचे काही प्रयोजन नव्हते. पण राजाराम महाराजांजवळ काही मुत्सद्देगिरी नव्हतीच आणि मुत्सद्देगिरीची मक्तेदारी फक्त त्यांचे कारभारी रामचंद्रपंत अमात्य व प्रल्हाद निराजी प्रतिनिधी यांच्याकडे होती असे गृहीतत्व स्वीकारल्याने अशा प्रकारची विधाने करण्याचा या इतिहासकारांना मोह होणे स्वाभाविक आहे. गमतीची गोष्ट अशी की सरदेसाई सरकार यांच्या तर्काचा हा उपरोक्त डोलारा अलीकडे उपलब्ध झालेल्या कागदपत्रांच्या धक्क्याने कोसळून पडतो. सरदेसाई सरकार यांनी म्हटले आहे की प्रल्हाद निराजी सन 1694मध्ये जिंजी येथे मरण पावला. पण ही कागदपत्रे सांगतात की प्रल्हाद निराजी हा पुढे जुलै 1696 पर्यंत तरी निश्चितपणे जिवंत होता. संताजीचे राजारामाशी मे जून 1696मध्ये बिनसले म्हणजे प्रल्हाद निराजी त्यावेळी जिंजीत हयात होता व त्याच्यासमोरच हे प्रकरण झाले. पण मग तो संताजीस का आवर घालू शकला नाही? त्याची सरकार म्हणतात तशी ग्रेट टॅक्ट अँड डिप्लोमसी निष्प्रभ ठरली की काय? संताजी व धनाजी या दोघांमधील संघर्ष राजाराम महाराजांव्यतिरिक्त फक्त एकच व्यक्ती शमवू शकली असती आणि ती म्हणजे रामचंद्रपंत अमात्य. प्रल्हाद निराजी राजाराम महाराजांबरोबर सन 1689मध्ये जो जिंजीला गेला तो तिथेच राहिला. त्याचा संताजी धनाजीशी तसा फार कमी संबंध आला. संताजी धनाजीवर जसा रामचंद्रपंतांचा प्रभाव होता तसा अष्टप्रधानांपैकी कोणाचाही नव्हता. पण पंतही या प्रकरणी काही करू शकला नाही हीच मोठी दुःखद घटना होती. कासीमखान, खानाजादखान, हिम्मतखान इत्यादी सरदारांवर मिळवलेल्या अभूतपूर्व विजयानंतर संताजी मोठ्या दिमाखाने जिंजीस गेला व तिथे आपल्या गर्विष्ठ स्वभावाने व शिरजोर वागण्याने त्याने जिंजी दरबारास दुखविले असे जे सरकारांनी म्हटले आहे ते पुढे ज्या घटना घडून आल्या त्याच्याशी सुसंगतच आहे.
इंग्रज वखारवाले संताजीच्या या वागणुकीचे नॉन ड्युटीफुल बिहेवियर असे वर्णन करतात. सेनापतीची अशी वागणूक कोणती असू शकते? साहजिकच छत्रपतींची अवज्ञा करणे अशा स्वरूपाचीच ती असणार, असा जर तर्क बांधला तर तो चुकीचा ठरणार नाही. मग प्रश्न असा निर्माण होतो की अशा प्रकारची बेशिस्त वर्तन करणाऱ्या सेनापतीशी छत्रपतींनी राज्यकर्ता म्हणून कसे वागावयास हवे होते? अशा सेनापतीस त्याच्या पदावरून दूर करून त्यास शिक्षा करणे हे छत्रपतींचे कर्तव्य नव्हे काय? राजाराम महाराजांनी हेच केले. ते राज्यकर्त्यांच्या कर्तव्यानुरूपच झाले. यापूर्वी स्वराज्याच्या इतिहासात छत्रपती सेनापती यांचे संघर्षाचे अथवा हर्षमर्षाचे प्रसंग उद्भवले होते. पन्हाळ्याच्या हल्ल्याच्या प्रसंगी सेनापती नेताजी पालकरने ऐनप्रसंगी कुचराई केली आणि वर उद्धटपणे वर्तणूक केली. त्याची शिक्षा शिवाजी महाराजांनी त्यास पदावरून दूर करून दिली होती. महाराज नेताजीची समजूत घालत बसले नाहीत. दुसरा सेनापती प्रतापराव गुजर याचीही महाराजांनी गय केली नाही. खासा बहलोलखान तावडीत सापडला असता त्यास सहीसलामत कसा जाऊ दिला याचा जाब त्यांनी सेनापतीस खडसावून विचारला. मानी प्रतापरावास एवढे खडसावणे म्हणजे मरणप्राय शिक्षाच होती. शिवाजी महाराजांप्रमाणे राजाराम महाराजांची प्रकृती कडव्या शिस्तीची नव्हती. म्हणून तर त्यांनी दोन वेळा संताजीची समजूत काढून त्यास सांभाळून घेतले. पण संताजीच्या वागण्याची तिसऱ्यांदा पुनरावृत्ती झाल्यावर त्यांनी त्याची समजूत घालण्याच्या भरीस न पडता त्यास पदावरून दूर केले. यात छत्रपतींच्या थोरवीस काही लांछन लागेल असे आम्हास वाटत नाही.